स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेबजी थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते आदरणीय डॉक्टर Annasaheb Shinde यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं आज ह्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा आगळं वेगळेपण आहे की खरं तर हा महोत्सव उद्याचे 2-3 दिवस तो चालणार आहे. विविध उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि राजस्थानचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय नामदार अशोकजी गहलोत साहेब, आमच्या मित्रपक्षाचे नेते आणि आमचेही, मी विधान परिषदेचा सदस्य असताना माझ्या सभागृहाचे नेते असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, ज्यांच्या प्रेमामुळं आणि प्रेमळ हक्कामुळं जनरल बॉडी सोडून मला या ठिकाणी यावं लागलं, ते आमचे कायम पालकमंत्री, ज्यांना आम्ही कायम पालकमंत्री मानतो, ते महाराष्ट्राचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा जयंती महोत्सव साजरा केला. विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या चांगल्या लोकांना बोलावून त्यांचा कौतुक करावं, त्यांचा सत्कार करावा, अशा प्रकारची एक आगळी वेगळी भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. आणि म्हणून आजचे सत्कार मूर्ती माझ्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या आणि पुढच्या तरुण पिढीला आदरणीय असलेले डॉक्टर अण्णासाहेब हरी साळुंकेजी, आमचे मित्र शेती, पर्यावरण, पाणी, पत्रकार आणि आणखीन काय काय सबकुछ अशा पद्धतीचे असलेले डॉक्टर सुधीरजी भोंगळे साहेब, व्यासपीठावरती राजस्थान प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष उपस्थित आहेत ते सन्माननीय गोविंद सिंहजी, ज्येष्ठ नेते आमचे वडील बंधू आदरणीय उल्हासदादा पवार, डॉक्टर तांबेजी, डॉक्टर दिलीपजी Annasaheb Shinde, डॉक्टर राजीव शिंदेजी, युवा नेते सत्यजित तांबे, या पुरस्कार निवड समितीचे प्रमुख असलेले विजयाण्णा बोराडे, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरती राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधनं आलेले अनेक मान्यवर आहेत, आमदार आहेत, राज्य पातळीवरती देश पातळीवरती काम करणारे, सहकारामध्ये, शेतीमध्ये, त्या सर्वांचा कदाचित मला नामोल्लेख करता येणार नाही आणि म्हणून मी आदरणीय व्यासपीठ असा एकत्रित उल्लेख करतो. लातूरहून माझे सारे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचाही मी आदराने उल्लेख करतो. आणि आपण सारेजण हा सोहळा समक्ष जातीनं आपण पाहावा आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं असे संगमनेर आणि नगर जिल्हा आणि आजूबाजूच्या भागातून आलेले आपण सर्व सन्माननीय मान्यवर, माता भगिनी, पत्रकार मित्रांनो, मला याची कल्पना आहे की गेहलोत साहेबांना आणखीन पुढे प्रवास करायचा आहे आणि म्हणून अधिक वेळ मी बोलावा असं नव्हे, पण मी पहिल्यांदा बाळासाहेबजी थोरात आणि निवड समितीचे मनापासून आभार मानतो की मला पुरस्कार द्यावा असं नव्हे, मी घरचा माणूस होतो. मला जेव्हा त्यांचा फोन आला आणि म्हणाले की तुम्ही 23 तारीख राखून ठेवा, मी म्हणालो 23 तारखेला सुद्धा मी एक सर्वसाधारण सभा लावलेली आहे. तर ते म्हणाले ते काही नाही, तुम्हाला यावं लागणार आहे. आणि त्या दिवशी काही त्यांनी मला सांगितलं नाही की मी तुम्हाला पुरस्कार देणार आहे म्हणून. मी म्हणालो पाहतो बघतो. ते म्हणाले असं नाही, आमच्या सगळ्यांनी मिळून, कार्यकर्त्यांनी आणि निवड समिती मिळून तुम्हालाही पुरस्कार द्यायचं ठरवलं आहे. मी म्हणालो बाळासाहेब तुमचं प्रेमच एवढं आहे की आणखीन वेगळा पुरस्कार काय पाहिजे, तुमची माया हाच एक मोठा पुरस्कार लातूरकरांना आहे. तुम्ही पालकमंत्री म्हणून केलेलं काम हा हे लातूरचा कार्यकर्ता विसरू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जायचं का न जायचं म्हणत असताना आमचे कार्यकर्ते 8 गाड्या भरून आलेत, म्हणजे आम्हाला संगमनेरला जायचं. म्हणलं चला आता बाळासाहेबांची म्हणजे बाळासाहेबजी जर व्यासपीठावरती पालकमंत्री असताना जर भाषणाला उभं राहिले तर पाठीमागं वळून न बघता किमान 25 प्रमुख कार्यकर्त्याचे नाव न चुकता, म्हणजे आम्ही भेटायला जाण्याच्या अगोदरच रेस्ट हाऊसवर गर्दी, मग ती गर्दी हटून बाळासाहेब कुठे आहेत असं शोधावं लागायचं. अत्यंत विनम्र, मनमिळावू, पण कामाच्या बाबतीमध्ये नियमितता असलेले आमचे बाळासाहेब, आणि म्हणून मला आनंद वाटतोय.
की आपला आग्रह असल्यामुळं ह्या पुरस्कार, मला माहिती नाही या पुरस्काराला मी किती पात्र आहे, मी अजून या क्षेत्रातला विद्यार्थी स्वतःला समजतो, पण आपण प्रेम आणि हक्काने सांगितलं. आणि गहलोत साहेब येत आहेत, भुजबळ साहेब येत आहेत, आणि त्या पुरस्काराच्या यादीमध्ये मी जेव्हा साळुंके साहेबांचं नाव पाहिलं, मग म्हटलं आता आपण गेलं पाहिजे, आपण गैरहजर आता कामा नये, तर पुन्हा ही संधी त्या यादीमध्ये नाव असण्याची, ज्याची सुरुवातच साळुंके साहेबापासून, एक विचारवंत, थोर विचारवंत, की ज्यांचा गौतम बुद्धाविषयी, चार्वाकविषयी तर लिखाण आणि अभ्यास, तुकारामाच्या विषयी, म्हणजे लेखक केवळ आत्मचरित्र स्वरूप न लिहिता त्याच्यावरती एक वेगळं भाष्य करून, एक वेगळा पहिला आणून, की तुकारामाला पाहत असताना केवळ त्यांच्या अभंग आपण पाठ करून चालणार नाहीत, तर त्याचं वेगळेपण काय आहे, गौतम बुद्धांनी बुद्ध धर्म का स्वीकारला, त्याची शिकवण हिंदू धर्मापेक्षा कशी वेगळी आहे, आणि चार्वाक सुद्धा कुण्या पद्धतीचं काम करत होता त्या काळातला, जेव्हा कम्युनिझम नव्हतं तरीसुद्धा तो एका वेगळ्या विचाराने ती भूमिका मांडायचा. असे अनेक सातत्यानं एक तत्वज्ञानाचे ते प्राध्यापक आहेत माझ्या माहितीप्रमाणे. फिलॉसॉफी, आपण फिलॉसॉफी विषय आपला, संस्कृतचे ते विद्यार्थी आहेत, पण शेवटी त्यांचा बेस हा फिलॉसॉफिकल आहे. कुठल्याही विचाराला जर तत्वाची बैठक नसेल, मूल्य ज्याला म्हणतो तत्व, बैठक जर नसेल तर तो मोठा लेखक होऊ शकत नाही, तो मोठा नेता होऊ शकत नाही, तो कुठल्याही क्षेत्रामध्ये योग्य पद्धतीचं कायमचं यश मिळू शकत नाही. आणि म्हणून कधी कधी असं म्हणतात की एक तत्वज्ञानी माणूस, एक तत्वज्ञानी नेता, एक तत्वज्ञानी विचारवंत हा 100 वेगळ्या पद्धतीच्या धर्मगुरूपेक्षा सुद्धा वेगळं अधिक चांगलं काम करू शकतो. मला त्यांची तुलना करायची नाही, धर्मगुरूंना मला कमी लेखायचं नाही, त्यांचं काम वेगळं आहे, पण धर्मगुरूबरोबरच समाज जर सुधारायचा असेल तर अशा तत्वज्ञानी माणसांची सुद्धा गरज असली पाहिजे. ते तुमच्या माझ्यासारख्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालून आपली दृष्टी सुधारण्याचं काम करतात, दृष्टी व्यापक करण्याचं काम करतात. आणि मला वाटतं की साळुंके साहेबांनी त्या पद्धतीचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आम्ही एक छोटंसं काम त्या ठिकाणी करतो आहोत. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळं सुरू झालं.